हाय जीवा उधारी ग टोल्याचा धंदा हाय जीवा उधारी. पाठीशी उभी हाय एक वीर आई ग, पाठीशी उभी हाय एक वीर आई. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. आभार मानतो, धन्यवाद. आणि या या मंडळाने गणेश मंडळ मंडळ विघ्नहर्ता गणेश मंडळातले सर्व जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी खरोखरच तात्काळ आपल्या आम्हाला हे मंडप कार्यक्रमासाठी उपस्थित करून दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. कारण खाली जे आम्ही कार्यक्रम घेतला होता, आम्हाला माहिती होतं मावळ्यांनो की तुम्हाला त्रास होणार आहे आणि आमचा आम्हाला पण थोडं म्हणजे पळापळ झाली थोडी, कारण कार्यक्रम घेतला होता खाली आणि पाऊस पडल्यामुळे तिथं थोडं चिखल पाणी हे सगळं साठलं होतं. आता करायचं काय, पण खरंच गणेश मंडळाचे आभार मानावे तेवढे खूप कमीच आहे, कारण त्यांनी काल कार्यक्रम म्हणजे फटाफट पाच दहा मिनिटात ना या सर्व म्हणजे टोटल लोकांनी एवढं सपोर्ट आपल्याला केलेलं आहे ना, त्यांचे आभार मानत त्यांच्या त्यांना पण मी जय शिवराय बोलतो. आणि खरंच शिवाजी महाराज महाराजांनी ना आपले जे कार्यक्रम आता आम्ही आयोजित केलेले होते, जे गड किल्ले जे आपण तुम्ही बांधलात, लहान मुलांनी शाळेमध्ये जे सुट्ट्या होत्या त्या शाळेचा जे सुट्टीचा दुरुपयोग न करता सदुपयोग केला, त्याबद्दल ह्या सगळ्या मुलांसाठी ना आपल्यासाठीच आपण टाळ्या वाजवायचे. कार्यक्रम चालू करण्यापूर्वी खरंच मंचावर जे उपस्थित जे मान्यवर आहेत त्यांचे खरं एक टाळ्या वाजवून मनापासून आभार व्यक्त करा. मोहन आंबेकर साहेब, रुपेश मोरे साहेब, आपले दीपक बाबा हंडे साहेब येत आहेत, थोडं लेट होणार आहे. सनी शिर्के साहेब येतात, निगल जंगम साहेब येतात, वसंत डुंबरे साहेब, मनोहर शिंदे साहेब येऊन गेले आता परत येणार आहेत, बाबू साळुंके साहेब येत आहेत आणि अखंड आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी राजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी राजे, काळजात राहती आमच्या रक्तात राहते वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो शान जपतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असेच असावे छत्रपती शिवाजी महाराजांचे वर्तन. ताजमहाल ही सिंहाची, ताजमहाल ही प्रेमाची निशाणी होती, ताजमहाल ही प्रेमाची निशाणी आहे आहे तर शिवनेरी किल्ला ही एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. धन्यवाद मित्रांनो. हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 chhatrapatishivajimaharaj की, chhatrapatishivajimaharaj की, chhatrapatishivajimaharaj की. हर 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 हर. धन्यवाद मित्रांनो, मावळ्यांनो.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदन जागृतम अष्टप्रधानवेशितम नायालंकार मंडितम षष्ठाब्द षष्ठ पारंगतम नाजनिती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर महाराजराज योगीराज श्रीमंत श्री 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 chhatrapatishivajimaharaj की, chhatrapatisambhajimaharaj की, नमः पार्वती पते। हर हर महादेव.
वेळेचा सदुपयोग तुम्ही खूप छान पद्धतीने करून घेतलात, त्याबद्दल सर्वांचे तुमचे आभार मानतो. आणि कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. बक्षीस वितरण पण आपण सुरुवात करत आहोत. आता कोणकोणते मंडळ आले ना, त्या मंडळाने फक्त थोडं एकदा मंडळांचं आपण हे करूया. म्हणजे आई आई एकविरा मित्र मंडळ आले का? येतात ना? ओके. जय बजरंग व्यायामशाळा भटवाडी मार्केट, सारंग सहाने, संतोष गव्हाणे आलेत का? ओके. जय भवानी बालमित्र मंडळ, प्रियांश बारवे, राहुल आले? ओके. विघ्नहर्ता गणेश सेवा मंडळ, आकाश नरोटे, कुंदन शिवलकर आणि त्यांचे सहकारी सर्व मावळे आलेत ना? समित्र मित्र मंडळ, ओके, व्हेरी गुड. माता महाकाली सेवा मंडळ भटवाडी, महेश पाटील आले? ओके, धन्यवाद. कैलासवासी अनंत जाधव मित्र मंडळ, जनता सेवा संघ संचालित श्री भाटेश्वर महादेव मंदिर, Kalbhairav society Vikhroli park site, okay. Someshwar housing society Mandal Krishna More, okay. संस्कार संस्था संस्था रत्नदुर्ग ज्यांनी बनवलेला, ओके. ओके. शिवाई ग्रुप, शिवाई ग्रुप आलाय का? ओम साई क्रीडा संघ विक्रोळी पार्क साईट, विवेक कदम, ओके. धन्यवाद सर्वांचे, खूप खूप मनापासून आभार, तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल. अखिल मराठा महासंघाच्या वतीने आपले अध्यक्ष आयोजक राजेश काकडे साहेब, तालुका अध्यक्ष आहेत, भव्य गड गड किल्ले जे बनवले त्यांच्या त्याविषयी भव्य पारितोषिक वितरण सोहळा त्यांनी आयोजित केला होता. त्या सर्व मंडळा मंडळांना आमंत्रित केलं होतं. ते सर्व मंडळ आलेच आहे जवळजवळ, त्यांचे सर्वांचे आभार. आणि पहिला बक्षिसाला आपण सुरुवात करत आहोत.
जय बजरंग व्यायामशाळा, भटवाडी मार्केट, सारंग सहाणे. हे संतोष गव्हाण गव्हाणे साहेबच्या हस्ते.
वर्षीप्रमाणे याही वर्षी आपलं चौथं वर्ष आहे. याच्यामध्ये कोणी हार किंवा विजय अशी गोष्ट नाहीये. आपल्याला इथं आलेले सर्व सारखेच आहेत, सर्व आपल्या शिवरायांचे मावळेच आहेत. आपले जे ज्ञान लोपत चाललंय, जे लोपले ज्ञान जगी, त्याप्रमाणे गड किल्ल्यांची जशी दुरावस्था होत चाललेली आहे, तर तुमच्या माध्यमातून छोटे छोटे का न होईना विभागामध्ये गड किल्ले होत आहे, तर तुम्हाला बघून मोठे तरी कुठेतरी जागे होतील. या दृष्टिकोनाने आपण हा कार्यक्रम घाटकोपरमध्ये गेले चौथं वर्ष आहे मला असं वाटतं. तुमच्यातले किती जण आलते गेल्या वर्षी? गेल्या वर्षी कोण कोण आलतं आपल्याकडे? जय शिवराय.